P S storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया कथेला. आशिक हूँ तेरा दिवाना, भाग आठवा. लेखिका प्राची सुळे. आलीस? ये बस. पाठीमागून आवाज आला व सायली प्रचंड दचकली. एक तर बेसावध होती ती आणि तिने ऐकलेले शब्द शुद्ध मराठीत उच्चारले होते. सायली गरकन वळली. समोर आरव उभा होता. नक्की हा म्हणाला की दुसरं कोणी म्हणून तिने त्याच्या मागे पाहिलं. कोणीही नव्हते. कोणी नाहीये, मीच आहे, आरव तिच्याकडे बघत बोलला. त्याचे डोळे हसत आहेत असा भास झाला तिला. तुम्ही Marathi? I mean Marathi? Relax. हो, मला शुद्ध मराठी बोलता येतं आणि समजतंही. मग आतापर्यंत तुम्ही हिंदीच बोलत होता? सायलीने धीर करून विचारले. हम्म, नाही बोलूसं वाटलं म्हणून नाही बोललो, त्याने किंचित खांदे उडवत म्हटले. का कोण जाणे, पण आरव तिच्याशी मराठीत बोलत होता हे पाहून सायली मनातून खूप खुश झाली. तिला आपलं जवळचं कोणी आहे आजूबाजूला असं वाटलं. खूप रिलॅक्स वाटलं. ती आरवकडे बघतच होती की त्याने तिच्यासमोर टिचकी वाजवली. तू अजूनही उभी आहेस? बस. सोफ्याकडे बोट करत तो म्हणाला. सायली बसली, पण मनातून थोडी दुःखी झाली, कारण तिने आरवने दिलेल्या ड्रेसपैकी एक घातला होता. परंतु आरवने ओळखला नव्हता की त्याचं लक्ष नव्हते हे तिला समजले नव्हते. त्याने ड्रेसविषयी काहीतरी बोलावं असं मनापासून वाटलं. मान खाली घालून तो काहीतरी बोलायची ती वाट पाहू लागली. हा ड्रेस छान दिसतोय, आरव माफक बोलला आणि खाली खाली पाहत असलेल्या सायलीची कळी खुलली. हा मनकवडा आहे? लगेच विचार ओळखले ते. Thanks, हसू न दाखवता ती बोलली. <clears throat> तुला काही कोल्ड्रिंक हवंय? नको, मला काहीच नको. ओके. शंभू काकांनी सांगितले असेलच तुला मी का इथे बोलवले आहे ते? आरवने विचारले. हो, तुम्हाला माझ्याशी बोलायचे आहे. ऑन what topic? आरवने लगेच विचारले. ते माझ्याबद्दल, माझ्या पास्टसंबंधी, सायली हळू आवाजात म्हणाली. Okay, then go ahead, tell me everything, तिच्यासमोर हाताची घडी घालून आरव म्हणाला. सायलीने तिच्या आयुष्यात काय भोगलं हे सांगायला काहीच प्रॉब्लेम नव्हता, पण अविनाश तिचा बॉयफ्रेंड होता, ती त्याच्या प्रेमात होती हे इतक्यात सांगायचे नव्हते. रादर तिला स्वतःला कोणी बॉयफ्रेंड होता हे सांगायचेच नव्हते. आरव काय विचार करेल, त्याच्या नजरेत आपली किंमत कमी होईल, किंवा त्याने उद्याच तिच्या बॉयफ्रेंडकडे जा असं सांगितले तर? सायलीचं काहीच ठरत नव्हते. हॅलो, काय झाले? सांगतेस ना? आरव थोडा मोठ्याने बोलला. हो, सांगते. सायलीने त्याच्याकडे पाहिलं. त्याचा शांत चेहरा, बोलके डोळे खूपच कमाल वाटत होते.
माझं नाव सायली देशमुख. एम कॉम आहे. पुण्यात कल्याणी नगरमध्ये राहते. खरं तर राहत होती. आई वडिलांची एकुलती एक मुलगी. तीन वर्षांपूर्वी आई बाबा अमरनाथच्या यात्रेला गेले होते, पण लँडस्लाईडमध्ये त्यांना अपघात झाला आणि मी पोरकी झाले. घरी लहान काका रमाकांत आणि काकी सुनंदा आहे. आई वडिलांच्या मृत्यूने खूप मोठा धक्का बसला. मी सैरभैर झाले. काका काकीला माझं ओझं नको होते. त्यांना मला घरातून बाहेर काढायचे होते, पण कारण मिळत नव्हते. माझ्या मैत्रिणींनी मला सावरलं, माणसात आणलं. एका मोठ्या कंपनीत मोठ्या पोस्टवर जॉब करायचं स्वप्न होतं, पण काकी खूप त्रास देऊ लागली. शेवटी एका इंग्लिश मिडियम शाळेत टीचरची नोकरी मिळाली. तेवढेच काही तास घरच्या त्रासापासून दूर. बोलताना सायलीचे डोळे भरून आले. तिला नक्कीच त्रास होत होता. सायलीला आईवडील नाहीत हे ऐकून आरवला खूप वाईट वाटले. त्यालाही मातृशोक होताच. त्याचबरोबर तिला त्रास देणाऱ्या त्या काका काकीचा खूप राग आला. त्याने पटकन त्याचा रुमाल तिच्यासमोर धरला. सायलीने तो रुमाल घेतला व डोळे पुसले. दोन एक वर्षे निघून गेली. मी घरी पैसे देऊ लागले म्हणून काकीचा थोडा त्रास कमी झाला, पण ती काहीतरी चुकीचं वागायचीच. मग कळलं तिला माझ्या आईचे दागिने हवे होते, जे माझे होते. यावेळी मी स्ट्रॉंग झाले. माझ्या आईची शेवटची आठवण होती ती. ते नुसते दागिने नव्हते, तर ती माझ्यासोबत असण्याचा पुरावा होता. शेवटी नातेवाईकांना मध्यस्थी घातले व आईचे दागिने मिळवले. काकी भयंकर संतापली. काकाने समजावलं तशी ती शांत झाली, पण त्या शांत चेहऱ्यामागे काहीतरी घाणेरडं कारस्थान घडणार असं वाटत राहिलं. अचानक एक दिवस तो माझ्या आयुष्यात आला. तो कोण? आरवने झटक्यात विचारले. अविनाश. I T कंपनीत कामाला आहे. बस स्टॉपवर ओळख झाली. ओळखीचं रूपांतर मैत्रीत आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात. आरवने वाक्य पूर्ण केले. सायली मान खाली करून होती. जर ठरवलंच आहे सगळं सांगायचं तर सांगायचंच. हो, पण मी त्या प्रेमाला कधीही पुढची पायरी गाठू दिली नाही की चढू दिली नाही. तुम्ही विश्वास ठेवा अगर ठेवू नका, पण हे सत्य आहे. जास्त भेटायचो नाही, पण भेटलो की आनंदी असायचो. आणि एक दिवस अविनाशने लग्नाचा विषय काढला. तो असं बोलेल माहीत नव्हते. आठ नऊ महिने ओळख होती आमची. माझ्या घरून जर विरोध झाला तर पळून लग्न करायचे ठरले. दोघांसाठी फ्लॅट घ्यायचा. अविनाश एक दिवस म्हणाला. स्वतःच्या हक्काच्या घरात राहून आला. मीही तयार झाले. त्यासाठी पैसे लागणार होते. खूप हो नाही करता शेवटी आईचे दागिने गहाण ठेवायचे ठरले आणि माझी सेव्हिंग होती ती काढून टोकन अमाऊंट भरायची. अविनाशने घर शोधायला सुरुवात केली. एक महिना होऊन गेला तेव्हा त्याला मी फ्लॅटचं विचारले तर माझ्याशी भांडला. मी थोडं शांत राहणं ठरवलं. अजून एक महिना संपला. अविनाशकडून काहीच हालचाल नव्हती. एक दिवस हॉटेलमध्ये भेटलो आणि मी निर्वाणीचं बोलले. थोडी रागारागी झाली. तेव्हा दोन दिवसात घर शोधतो म्हणाला व त्याच रात्री एका एन आर I फ्रेंडकडे पार्टीला जायचे असे सांगितले. सायलीने तिथपासून ते तिथपर्यंत असेपर्यंत पार्टीत असेपर्यंत काय घडले ते सगळं व्यवस्थित सांगितले. ब्रेक घ्यायचा आहे? तिच्यासमोर पाण्याचा ग्लास धरत आरवने विचारले. सायलीने पूर्ण ग्लास संपवला.
तुला थांबायचं असेल तर थांबूया. तुला आई वडील नाही आहेत, तुझं शिक्षण समजलं, घरात वाईट काका काकी त्रास देत आहेत ते समजलं आणि आता तो अविनाश, आरव म्हणाला. सायलीने त्याच्याकडे चोरटी नजर टाकली. तिलाही पुढचं आता सांगू नये असे वाटले. ती ठरवतच होती की आरवचा मोबाईल वाजला. हां शंभू काका. हां बस आ रहे हैं, आप खाना लगा दो, आरवने म्हटले व तिच्याकडे पाहिले. जेवायला जाऊया, शंभू काकांचा कॉल होता. ओह, मला त्यांना मदत करायला हवी. पटकन उठत सायली म्हणाली. मी जाऊ का? हो, मीही येतोय. नंतर काय झाले ते मला कधी कळेल? तुम्ही सांगा. रात्री. खाली बागेत. चालेल? हो. तिने होकार दिला. सायलीला पहिल्या दिवशी ती बागेत बसलेली आठवली. किती शांतता होती तिकडे. आज रात्री ती शांतता अनुभवता येईल आरवसोबत. ती उभी राहिली व जिन्याकडे पटपट चालत गेली व थांबली. तुम्ही येताय ना? मात्र या एका वाक्याने आरवच्या हृदयाला भोकं पडली. मन दुःखाने विदीर्ण झाले. लग्नाच्या तयारीचं बोलण्यासाठी सलोनी आली होती तेव्हा ते दोघे टेरेसवर बोलत होते. एकमेकांच्या गोड सहवासात वेळेचं भान राहिलं नाही. शंभू काकांनी जेवायला बोलावले तेव्हा ते भानावर आले. पण आरवला सलोनीला एवढ्या लवकर सोडायचे नव्हते. सलोनी हुशार. तिने स्वतःची सुटका करून घेत जिन्याकडे गेली व मध्येच थांबून पाठी वळून गोड हसत आरवला विचारले, तुम्ही येताय ना? आता सायली असे म्हणाली व थोडा वेळ तो विसरलाच ती सायली आहे. सलोनीच त्याला बोलावते असे वाटले. स्वतःला सावरत आरव उभा राहिला व जड पावलाने जिन्याकडे चालू लागला. हा योगायोग आहे की नियती अजून काही सुचवू पाहते? आरव सायली एका नावेतले प्रवासी. किनारा येता येता नाव फुटली, बुडाली. एकाकी राहिलेले दोघे एका अदृश्य नावेत पुन्हा बसले. आता नियती कुठले फासे फेकणार ते महत्त्वाचे आहे. शंभू काका सायली जेवण लावत होते. आरव येऊन बसला. सलोनी गेल्यावर ही विला त्याला खायला उठत असे. सगळं असून भकासपणा भरून होता. सायलीला येऊन दोन दिवसच झाले होते. ती जरी विलामध्ये राहत नसली तरी आउट हाऊसमधला तिचा सहवास जवळचा वाटत होता आणि बंगल्यातलं तिचं वावरणं खूप काही देऊन जात होता. आरव सायलीकडेच बघत होता. तो आपल्याकडे बघतोय याची पूर्ण जाणीव तिला होती, पण वर बघण्याची हिंमत होत नव्हती आणि तो बघतोय यामुळे तिला एकदम अवघडल्यासारखं झालं. जेवण लावून शंभूकाका निघून गेले. सायली बसली. तुला तुझ्या आवडीचे जेवण बनवायचे असेल तर शंभूकाकांना सांग, आरव तिला पुन्हा म्हणाला.
मला काहीच प्रॉब्लेम नाहीये. अन्न अन्न आहे, पोट भरल्याशी कारण, सायली बोलली. आरवने मंदस्मित केले. थोडाफार बोलत दोघांनी जेवण उरकले. सायलीने टेबल क्लीन केले. आरव व शंभू काकांना सांगून ती तिच्या खोलीत आली. आरवला अर्ध सांगून झाले, आता महत्त्वाचे सांगायचे आहे. मी का पळून आली ते. काय करू? सांगू की नको? पुन्हा ती अडत होती. नक्कीच सांगायला हवे. आणि न सांगून त्यांना का सुखाने जगू देऊ? माझ्या आयुष्याची राख करून मला रस्त्यावर आणून त्या तिघांना शांत झोप देऊ? नाही, मुळीच नाही. जन्माची अद्दल तर घडणारच त्यांना. सायली पुन्हा क्रोधाने लाल झाली. त्या अवस्थेत थोडा वेळ निघून गेला आणि तिला आठवलं, आरव बाकीचं बोलणं बागेत करणार आहे. उठून तिने दार उघडले, तोच बाहेर पाहिलं. समोर आरव उभा होता. झोपली होतीस का? नाही नाही. गुड. बागेत जाऊया? हो, सायली म्हणाली व बाहेर येऊन दाराला कडी लावली. दोघे चालत पाठीमागच्या बागेत आले. कमालीचा थंडावा आणि शांतता होती. पाठीमागच्या बागेत मोठी झाडे होती. त्यांची सावली सगळीकडे पसरली होती. त्यामुळे चंद्राचा खूपच कमी प्रकाश खाली येत होता. बागेतले छोटे लाईट लावलेले खांब खूप सुंदर दिसत होते. दोघे बेंचवर बसले. एक टोक सायली व एक टोक आरव असे बोलले. कॅरी ऑन, आरव म्हणाला. सायली पुढे सांगू लागली. अविनाशने मला पार्टीत नेले. त्या मित्राचे नाव हिमांशू राजदा होते. ती पार्टी पार्टीसारखी नव्हतीच. संपूर्ण काळोखात बुडालेली. तिथे जमलेली मुले मुली वेगवेगळी नशा करत होते. मला काहीच ठीक वाटत नव्हते, म्हणून मी अविनाशला निघूया सांगण्यासाठी त्याला शोधत एका रूमच्या बाहेर थांबले. आतून तो आणि त्याचा मित्र राजदाचं बोलणं ऐकू येत होते. अविनाश मला इथे का घेऊन आला, त्याचा इरादा काय आहे हे राजदाला सांगत होता आणि मला ते ऐकायचे होते. पण गोंधळ झाला. पोलिसांची रेड पडली आणि मी घाबरले. तिथून निघून जाण्याच्या विचारात असताना अचानक एका मुलाने माझा हात धरला. त्या जागेतून बाहेर काढून त्याच्या कारने मला सुखरूप घरी पोहोचवले. त्याचा चेहरा मी पाहू शकले नाही. त्याच्या तोंडावर मास्क, डोळ्यावर गॉगल आणि हुडी होती. माझ्या कॉलनीजवळ उतरून thanks म्हणून मी तिथून धावतच घरी निघाले. सायली थोडा वेळ थांबली. जणू पुढचं सांगण्यासाठी ती हिंमत एकवटत होती. आरव तिच्याकडे बघत होता. तिच्या विस्फारलेल्या टपोऱ्या डोळ्यात त्याला काय घडलं ते स्पष्ट दिसत होते. क्रिशने सोडल्यावर सायलीने धावत घर गाठले. काका काकी झोपले असणार, त्यांना उठवायला नको म्हणून सायलीने स्वतःकडची किल्ली काढली. दाराला किल्ली लावणार तो आतून दोघांचा आवाज कानावर आला. बेल वाजवण्यासाठी तिने हात पुढे नेला व तिथेच थांबवला, कारण त्यांच्या बोलण्यात तिचं नाव आलं होतं. शांतपणे सायली कान देऊन ते ऐकू लागली. अहो, एक वाजला, अजून अविनाशचा फोन आला नाहीये. तुमच्या मोबाईलवर फोटो आलेत का बघा, कमालीच्या घाईत सुनंदा म्हणाली. दोन तीन वेळा चेक केलं ग, नाही आलेत अजून. येतील ना, त्यासाठी जागा राहायची काय गरज आहे? कदाचित ते अजून पार्टीत असतील, रमाकांत बोलत होता.
हा काय प्रकार आहे? अविनाश, पार्टी, कशाबद्दल बोलत आहेत हे? आणि ह्यांना कसं माहीत मी अविनाशबरोबर पार्टीला गेले ते? मैत्रिणीच्या बर्थडेला जाते सांगितले होते ना? सायलीचा गोंधळ उडाला. ती जीवाचे कान देऊन ऐकू लागली. तुम्ही फोन लावा ना त्या टपोरीला. नाहीतरी पैसे घेऊनच काम करतो ना, मग विचारायला नको का त्याला? सुनंदा हट्ट सोडायला तयार नव्हती. तुझा हा हाच हट्ट नडतो बघ. सगळ्याची घाई. आपला काय प्लॅन होता? सायलीचे साठवलेले सगळे पैसे घ्यायचे, वहिनीचे सगळे दागिने परत मिळवायचे आणि आता तिचं लग्न त्या गर्भश्रीमंत रामलालच्या डोक्याने कमी असणाऱ्या मुलाशी लावून द्यायचे. त्या बदल्यात त्याच्याकडून बक्कळ पैसे घ्यायचे. यात अविनाशकडून तिचे पैसे आणि दागिने आपण आधीच मिळवले आहेत. काय तर तो फ्रॉड अविनाश दोघांसाठी फ्लॅट शोधतोय या सबबीवर. रमाकांत आणि सुनंदा यावर जोरात हसले. आता लग्नासाठी सायलीला ब्लॅकमेल करून तिचा होकार घ्यायचा आहे, पण ते फोटो आले तरच ना? पार्टीत त्या नशेडी लोकांसोबत नशा करतानाचे फोटो अविनाश काढणार होता. सगळं व्यवस्थित जमून आलं की मग आपण मालामाल. म्हणजे चारही गोष्टी एकाच वेळी होणार. तिचे पैसे, दागिने, लग्न आणि इथून कायमची बाहेर. रमाकांत म्हणाला. सायलीच्या पायाखालची जमीन हादरली. पाय लुळे पडले. सख्ख्या काका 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 काकीकडून आपल्या आयुष्याची चालवलेली परवड खेळ पाहून तिच्या मेंदूचे हजार तुकडे झाले. डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. वाटलं असंच आत घुसावं आणि त्यांना खडसावून जाब विचारावा. जमल्यास त्यांना पोलिसांच्या हवाली करावं. निर्णय झाला. ती दारावर थपडा मारणारच होती की रमाकांत ओरडला, ए हिरो, कुठे आहेस? अजून फोटो का पाठवले नाहीस? रमाकांत फोनवर अविनाशला ओरडत होता. काय बोलतोयस? सायली पार्टीत नाहीये? अरे अशी कशी निघून जाईल? तुझं लक्ष नव्हते का? नाही, अजून घरी आली नाहीये. हो, तू ये लवकर घरी. ते पोलिसांचं आम्हाला सांगू नकोस हं, तू ये. रमाकांत बोलला व कॉल कट केला. अविनाश इकडे येतोय. सायली पार्टीत नाहीये. कुठे गेली असेल ही? रमाकांत विचारत होता. आता सायलीने खरा धोका ओळखला. अविनाश इथे आला आणि आपण सापडलो तर प्रॉब्लेम होईल. हे नालायक तिघे तिला डांबून ठेवू शकतात. काहीतरी लवकर करायला हवं. सायली विचार करत होती आणि ते तिला आठवलं. सायली नेहमी तिच्या रूमची खिडकी लॉक करत नसे, इमर्जन्सीला कामाला असावी म्हणून. ती पावलांचा आवाज होऊ न देता घराच्या पाठीमागे गेली. सावकाश खिडकी आतल्या बाजूला ढकलली. कसाबसा तोल सांभाळत अंधारात ती आत आली व खिडकी लावून घेतली. भीती एकाच गोष्टीची होती, रमाकांत आणि सुनंदा आत आले तर? ती लाईट न लावताच कपाटाजवळ गेली. काळोखात जे मिळतील ते कपडे तिच्या पर्समध्ये भरले. पैसे असे हातात नव्हतेच. सारे पैसे आणि दागिने आता सुनंदाकडे होते. अविनाशने खूप मोठा धोका दिला होता तिला. काळोखात बॅग घेऊन सायली पुन्हा आवाज होऊ न देता खिडकीतूनच बाहेर पडली. आता तिला लवकरात लवकर तिथून निघायला हवे होते. मनावर प्रचंड ओझं, डोळ्यात पाणी आणि तोंड दाबून ती तिथून झपाट्याने निघून गेली. कुठेही न थांबता फक्त पळत राहिली. ती हॉस्टेल आल्यावरच थांबली. मैत्रिणीच्या रूमवर राहिली. दुसऱ्या दिवशी पहाटे मैत्रिणीकडून जरुरीचे पैसे घेऊन तिने पुणं सोडलं.
सायलीचा चेहरा दुःखाने लाल झाला. शरीर थरथरत होते. तिने काय काय प्रसंग फेस केला आणि कशी ती निसटून आली हे तिलाच ठाऊक. दोन्ही हातात चेहरा लपवून ती रडू लागली. आरवच्या मस्तकात नसानसात क्रोधाग्नी भडकला. सायलीवर किती वाईट वेळ आणली त्या लोकांनी ह्याने तो पेटून उठला. हाताच्या मुठी वळल्या. जबडा आवळला गेला. त्याने सायलीकडे पाहिले. तिने अजूनही चेहरा हाताच्या ओंजळीत लपवला होता. आरवने पटकन तिच्या खांद्यावर हात ठेवला. सायलीने दचकून पाहिले. आरवचा हात तिच्या खांद्यावर होता. त्याच्या त्या स्पर्शाने ती गांगरली. डोळे पुसले. उठ, तो म्हणाला. सायली उठली. तुझ्यासोबत खूप वाईट झाले आहे. जे झालं ते तू सांगून तुझी जबाबदारी संपली. आता इथून माझं काम चालू होईल, एकदम कठोर आवाजात आरव बोलला. सायली त्याच्याकडे बघतच राहिली. तू जा, उद्या बोलू, आरव म्हणाला. मी तिथे नाहीये म्हणून त्यांनी माझा शोधही सुरू केला असेल एव्हाना, सायली बोलली. उद्या बोलूया, don't worry, I am there, Aarav खूप शांत स्वरात म्हणाला. गुड नाईट, सायलीने म्हटले. Good night. ती तिच्या रूममध्ये गेल्यावर आरव विलामध्ये आला. आरवला सगळं सांगितल्यावर सायलीला खूप हलकं वाटलं. त्याने ऐकून घेतले, तिला धीर दिला आणि आणि त्याचा तो आश्वासक स्पर्श. थोडा वेळ का होईना सायली त्या स्पर्शाने मोहरली होती. क्रमश. कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कथालेखित प्राची सुळे, आवाज प्राची सुळे. कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि हाईप करा. धन्यवाद.